Nagar Parv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
रविवार दिनांक पंचवीस ऑगस्टला दुसरे मराठी संमेलन महाराष्ट्र राज्य वंजारी संघटना व अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे, असे सांगितले. यावेळी संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे सर, स्वागत अध्यक्ष विश्वकुस्ती विजेते राजकुमार आघाव पाटील, सहस्वागत अध्यक्ष घनश्याम बोडखे, जिल्हा प्रमुख मल्हारी खेडकर, युवा जिल्हा प्रमुख पैलवान अर्जुन वायभासे आणि सर्व अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते.
सामाजिक समता आणि सुसंस्कृत समाज आणि अ, विचारांचं मंथन व्हावं या उद्देशाने वंजारी महासंघाच्या माध्यमातून साहित्य संमेलन ही परंपरा दोन हजार बावीसपासून अंमलात आली आणि त्याच अ, प्रक्रियेचा भाग म्हणून पहिलं साहित्य संमेलन हे नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलं होतं आणि द्विवार्षिक साहित्य संमेलन हे नगरमध्ये आयोजित करण्यात आलेलं असून सदर संमेलनामध्ये पहिलं सत्र हे उद्घाटनाचं असेल, दुसऱ्या सत्र सत्रामध्ये परिसंवाद असेल आणि तिसऱ्या सत्रामध्ये कथाकथन असेल व चौथ्या सत्रामध्ये कवी संमेलन होईल. कवी संमेलनानंतर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन होऊन एक दिवसीय साहित्य संमेलन ही ऐतिहासिक भव्य परंपरा अ, मान्यवरांना पुरस्कार देऊन अ, सर्व साहित्यिक नगर शहराचा निरोप घेतील.
तर आपल्या अहिल्यानगरी आणि पूर्ण महाराष्ट्राचंच म्हणजे हा एक आनंदाचा विषय आहे की अहिल्यानगरी जे ऐतिहासिक असं अहिल्यानगरी शहर आहे, ह्या शहरामध्ये दुसरं मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि त्या साहित्यासाठी महाराष्ट्रातून सर्व नामांकित आणि प्रस्ताव नामांकित आणि एक प्रसिद्ध असे साहित्यिक कवी येणार आहेत. आणि हा नगरकरांसाठी एक भूषावर बाब आहे की ती गोष्ट नगरमध्ये घडते आहे. आणि नगर पूर्ण नगरकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व साहित्यिकांना माझं हे विनंती असेल, आव्हान असेल की त्यांनी ह्या कार्यक्रमात येऊन या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमामध्ये आपलं योगदान द्यावं, कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊन त्यांच्या कथा, कथन, कविता सादर कराव्यात. लोकांचा, सर्व व्यावसायिक लोकांचा, नगरचे डॉक्टर्स लोक असतील, सर्व नगरकरांचा आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे, सहभाग मिळत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप ही भरघोस मदत आणि योगदान आम्हाला देत आहे आणि सर्वच म्हणजे सर्वच पक्षातील लोक आम्हाला सहभागी होऊन आम्हाला कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. हा कार्यक्रम सकाळी.
दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत गंगा लॉन्स, निर्मला नगर, अहिल्यानगरी या ठिकाणी होत आहे. तर सर्व नगरकरांना आव्हान आहे की या कार्यक्रमात यावं आणि उपस्थितीतून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, कारण महाराष्ट्रातील सर्व प्रसिद्ध असे कविता कथा करणारे किंवा साहित्यिक येणार आहे, त्या साहित्यिकाचा जो काही आनंद आहे तो आपण घ्यावा. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की साहित्य आणि पुस्तकं ही जगातली सगळ्यात सुंदर मित्र आहेत, त्या मित्राचा नक्कीच आपण त्या दिवसाचा आनंद घ्यावा असं मी नगरकरांना आवाहन करेल.
दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी अहिल्यानगर शहरामध्ये जे मराठी साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे, ते संमेलन आपण वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या आयोजनाखाली आपण नगरमध्ये आयोजित करत आहोत. तरीसुद्धा हे संमेलन जरी वंजारी महासंघाने आयोजित केलेलं असेल तरी हे खुले आहे. याच्यामध्ये तुम्ही सर्व जाती धर्माचे कवी किंवा ज्यांचं सामाजिक कार्य आहे इतर जातींमध्ये, त्यांना सुद्धा या संमेलनामध्ये आपण प्रो हे देणार, प्रोत्साहन देणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज आमच्या या संमेलनासाठी नगर शहरामधून आमचे नगरचे विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांनी आम्हाला पुरेपूर सहाय्य केलेलं आहे. त्यांचेही आम्ही या संमेलनाच्या निमित्त आभार मानतोय. या पत्रकार परिषदेच्या निमित्त आम्ही त्यांचेही आभार मानतोय. आणि नगरकरांनी रविवार तो एक दिवस खरंच नगरमध्ये काहीतरी एक वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर त्याचं भाग होण्यासाठी तिथे सहभागी व्हावं एवढीच मी अपेक्षा ठेवतो.